ठिकाणी उत्तर तट आणि दक्षिण तट असं का लिहिलंय किंवा पूर्ण डिझाईनमध्ये ही अशी आडवी लाईन का केलेली आहे? इथं मध्ये स्टिकर पण होतं, पण ते स्टिकर आता निघून गेलेलं आहे. तर हा सर्व काय विषय? ही एक गोष्ट आपल्याला दिसते की इथे हत्ती आहे आणि या हत्तीवर जी मूर्ती आहे त्या मूर्तीला शिर नाही. इकडं पण अगदी तसंच आहे. पण इथं असं म्हटलं जातं की जो या हत्तीच्या मधून बाहेर निघेल तो म्हणजे हे कोटी तीर्थ कुंड याला म्हटलं जातं आणि नर्मदा मैयाचं हे पात्र आहे. या ठिकाणी नर्मदा मैयाचं पात्र आहे आणि ह्या बाजूला मुख्य मंदिर आहे जिथं नर्मदा मैयाचा उगम त्या मंदिरामध्ये मानला जातो. तर आपण दुपारी जेवण कल्याण आश्रमामध्ये केलं. त्याच्यानंतर कल्याण आश्रमामध्ये जेवण वगैरे करून आपण विश्रांती वगैरे केली व्यवस्थित, कारण आपल्या इथं मागचे दोन तीन दिवस धावपळ झाली होती आणि जंगलातून वगैरे प्रवास, आणि परत उद्यापासून ओंकारेश्वरपर्यंत जाणार आहे आणि शेवटचा प्रवास असल्यामुळं आपल्याला विश्रांतीची गरज होती, म्हणून आपण दुपारी विश्रांती वगैरे केली होती. आणि आता पुन्हा आपण ओंकारेश्वर आपलं अमरकंटक एक एक्सप्लोअर करण्याकरता आलोय. इतकी थंडी आहे सध्या, म्हणजे लिटलर लिटररी आपण बोलता पण आपल्याला येत नाही सध्या, एवढी थंडी वाजते. म्हणजे आपल्याकडं जेवढी रात्री थंडी असते तेवढी तर दुपारी थंडी वाजते नॉर्मली. आता तरी दिवस मावळायला चाललेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी पाच वाजलेले आहेत आता, पण दिवसभर सुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात थंडी होती. अगदी दोन तीन शॉल वगैरे पांघरून आपण झोपलो होतो, तर एवढी थंडी इथं होती. आणि अशा थंडीच्या परिसरामध्ये अमरकंटकमध्ये आता आपण आहोत. आपण इकडे पुढं नर्मदा मैयाच्या उगमाचं मंदिर आहे, तर तिकडे जाऊ, कारण दोन प्रथा इथं मानल्या जातात. एक की पुढे जे मंदिर आहे ते नर्मदा मैयाचं उगम स्थान आहे, आणि दुसरी अशी आहे की नर्मदा मैया ही मायकी बगियामध्ये तिथं तिचं प्रगट स्थान आहे आणि त्याच्यानंतर ती आलेली आहे गुप्त रूपाने. जशी आपण गोदावरी मैयाचं जर बघितलं तर ती सुद्धा वरती ब्रह्मगिरीवर प्रगट झालेली आहे, नंतर गुप्त रूपाने पुन्हा खाली येते, त्याच्यानंतर तिथून पुन्हा परत शिवलिंगामध्ये, त्र्यंबकेश्वराच्या शिवलिंगामध्ये येते. अशी जे नर्मदा मैयाचा गोदावरी मैयाचा प्रवास आहे. त्याचप्रमाणे असं म्हटलं जातं की मायकी बगिया, मायकी बगियामध्ये सुद्धा मैया प्रगट झाली, त्याच्यानंतर ती गुप्त झाली आणि ती येथे या मंदिरामध्ये पुन्हा प्रगट झाली असं म्हटलं जातं. तर आपण जे मंदिर आहे मानलं जातं की इथे नर्मदा मैया प्रगट झालेली आहे, असं एक अ, परंपरा मानली जाते. तर त्या परंपरेच्या अनुसार आपण आता या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आता मंदिरामध्ये वगैरे जाणार आहे. पण आपल्याला भरपूर मोठी काळजी घ्यावी लागते, कारण मंदिराचा निम्मा भाग आपल्या करता आहे आणि निम्मा भाग उत्तर तटाकरता आहे, ते दक्षिण तटाकरता आहे. आपण उत्तर तटावर आहे म्हणून आपल्या बरोबर निम मंदिराच्या मधोमध थांबावं लागतं आणि मधोमध दर्शन करून आपल्याला परत मागे यावं लागतं. आपल्याला पलीकडे जाता येत नाही किंवा मंदिराच्या पलीकडे बाजूनं जा फिरता येत नाही आपल्याला. तर आता आतमध्ये जाऊ आपण, बघू एक्झॅक्ट कंडिशन कशी आहे. तर जसं मी म्हटलो की गोदावरी मैया वरती ब्रह्मगिरीवर गुप्त होते, पुन्हा एक उगम होऊन गुप्त होते आणि पुन्हा खाली कुशावर्तावर किंवा लिंगामध्ये त्र्यंबकेश्वराचं निघते. त्याप्रमाणेच काहीतरी नर्मदा मैयाचं सुद्धा आहे. मायकी बग्यामध्ये ती उ-, उगम होतो तिचा असं म्हटलं जातं आणि काही म्हणतात की ह्या मंदिरातच होतो आणि पुन्हा पहिल्या परंपरेनुसार मायकी बग्यामध्ये गुप्त होऊन ती पुन्हा येथे प्रगट होते असं आहे. तर अशा या मंदिरामध्ये आता आपण आतमध्ये उगमाच्या ठिकाणी चाललेलो आहे. तर बघू मध्ये कसा परिसर आहे काय आहे. नर्मदा मैयाचं उगमस्थान या ठिकाणी आहे आणि इथे जर बघितलं तर हे नर्मदा मैयाचं उगमस्थान आहे. इथे नर्मदा मैयाचं कुंड वगैरे आहे आणि या ठिकाणी नर्मदा मैयाची मूर्ती वगैरे आहे. इथे जर आतमध्ये बघितलं तर नर्मदा मैयाची मूर्ती सुद्धा आपल्याला दिसेल. आपण फ्रंट अँगलने पुन्हा एकदा दाखवूच. तर हा दक्षिण तट आहे आणि हे जे पुढचं मंदिर आपल्याला दिसतंय ते मंदिराचा उत्तर, सॉरी हा आपला उत्तर तट आहे आणि त्या बाजूने दक्षिण तट आहे. आपल्याला तिकडे जाण्याला परमिशन नाही. या कुंडाच्या निम्म्यापर्यंत इथपर्यंतच आपण जाऊ शकतो आणि त्याच्या अलीकडेच पलीकडे आपल्याला जाता येत नाही. गेलं तर नर्मदा मैयाचं उल्लंघन वगैरे होत असतं. तर हा मैयाच्या उगमाचा परिसर मानला जो जातो तो हा उगमाचा परिसर आहे किंवा मायकी बगिया एक मानला जातो. पण हा जो उगमाचा एका परंपरेने मानलेला परिसर आहे तर इथे नर्मदा मैयाचा उगम आहे आणि नर्मदा मैयाची मूर्ती आणि सुंदर असा परिसर येथे आहे आणि पुढे मैयाचं मोठं कुंड वगैरे पण आहे. हा आहे नर्मदा मैयाच्या उगमाचा आणि येथील सर्व मंदिरांचा हा परिसर, छोटी छोटी भरपूर मंदिर या ठिकाणी आहे. मुख्य नर्मदा मंदिर शक्तिपीठ या ठिकाणी जे मंदिर आहे तिथे सुद्धा आपण दर्शनाला जाणार आहोत, कारण हा पूर्ण उत्तर तट यावर आपण फिरू शकतो. आपण कुंडाला प्रदक्षिणा फक्त मारू शकत नाही. इकडे बघितलं तर सुंदर असं प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे.
आणि प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या पुढे इकडं नर्मदा मैयाचं सुद्धा मंदिर आहे. ठिकाणी उत्तर तट आणि दक्षिण तट असं का लिहिलंय किंवा पूर्ण डिझाईनमध्ये ही अशी आडवी लाईन का केलेली आहे? इथं मध्ये स्टिकर पण होतं, पण ते स्टिकर आता निघून गेलेलं आहे. तर हा सर्व काय विषय, मी तुम्हाला अगोदर म्हणत होतो की परिक्रमा मार्गामध्ये उत्तर तट आणि दक्षिण तट हा फार मोठा विषय या ठिकाणी मानला जातो असं मी त्या मंदिरापाशी पण बोललो. तर त्याचं कारण असं आहे की इथे सीमा उल्लंघन सहज होऊ शकतं, कारण नर्मदा मैयाचं अगदी शेवटचं मंदिर आहे आणि एक पाऊल म्हणजे तुम्ही पलीकडच्या तटावर असतात किंवा मैयाचं पात्र ओलांडून जात असतात. कारण इथून एकदम छोटीशी धार मैयाची बाहेरच्या बाजूला कुंडामध्ये गेलेली, आपण जे मागचं बाहेरचं कुंड अगोदर बघितलं तर तिथं ती धार गेलेली आहे आणि अतिशय एका पावलाचा फरक आहे जिथून नर्मदा मैया उल्लंघन होऊ शकतं. त्याच्यामुळे तिथे उत्तर तट आणि दक्षिण तट असं लिहिलेलं आहे आणि एक लाईनमध्ये दिलेली आहे, जेणेकरून ती लाईन आपण क्रॉस करू नये आणि पुढे जाऊ नये, जेणेकरून मैयाचं उल्लंघन होणार नाही. आता आपण पूर्ण या ठिकाणी दक्षिण तटावर आहोत, आपलं माफ करा उत्तर तटावर आहोत, आपण उद्या दक्षिण तटावर जाणार आहे. आणि जर इथे बघितलं तर त्यांनी आपल्याला सांगितलं की ही जी दानपेटी आहे, ही दानपेटीच्या इकडचा तट हा दक्षिण तट आहे, आप उत्तर तट आहे, माफ करा हा उत्तर तट आहे आणि आपण अजून उत्तर तटावर आहे आणि पलीकडे दक्षिण तट आहे. मायकी बगियाकडून आपण जेव्हा जाऊ तेव्हा मायकी बगियाकडून गेल्यानंतर आपण सीमा उल्लंघन करून पलीकडून तट बदलून आपण जाणार आहोत, तट परिवर्तन उद्या करणार आहोत मायकी बगियापासून. इथून आपण जर केलं तर जी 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 बाबाजी त्यांनी ते सांगितलं आगे नाही जाना परिक्रमावासियों के लिए, तर इथपर्यंत आपल्याला जाता येतं. आणि मायकी बगिया इथून जर आपण उल्लंघन केलं तर ते मैयाचं उल्लंघन होतं. मी जर सांगितलं की मायकी बगियाला मुख्य उगम मानला जातो, पण तिथून मैया गुप्त आहे आणि पुन्हा इथं निघते. तर आपण समजा इथून जर गेलो किंवा या मंदिराच्या मागून जरी गेलो तरी ते तट उल्लंघन होतं किंवा मैयाचं पात्राचं उल्लंघन होतं. त्याच्यामुळे आपल्याला जावं लागतं ते मायकी बगियाच्या अगदी मागच्या बाजूने जावं लागतं, ज्याच्यामुळे आपल्याला उगम पुढे राहतो आणि आपण मागच्या बाजूने मैयाला फिरून जात असतो, ती प्रदक्षिणा पूर्ण होत असते. तर अशा प्रकारची गोष्ट आहे. या सुद्धा ठिकाणी मैयाचं जे कुंड, त्या कुंडाला त्यांनी सांगितलं की ह्या नंदीपर्यंत आपण जाऊ शकतो आणि या नंदीच्या पुढे तुम्ही जाऊ नये, कारण हा इकडचा उत्तर तट आहे, पलीकडे दक्षिण तट आहे. त्यामुळे परिक्रमी ही जबाबदारी किंवा ही गोष्ट लक्षात घेऊन इथं फिरलं पाहिजे. कारण बऱ्याचदा आपण पण बघतो किंवा आम्ही पण बघितलेलं किंवा अनेक जण बघत असतील की फोटो वगैरे काढण्याच्या नादामध्ये सहज कोणी पण ती लाईन वगैरे क्रॉस करून तिकडे जातं किंवा मंदिराला एक सामान्य समजून निघून जातं. तर नर्मदा मैयाच्या ह्या मंदिरामध्ये, उगमाच्या मंदिरामध्ये सर्वात मोठी काळजी ही घेण्याची गरजेचं आहे की आपलं तट उल्लंघन होणार नाही किंवा मैयाचं उल्लंघन होणार नाही, हे न होता काळजीपूर्वक त्या लाईनपासून अगदी इकडलं तर ह्या प्रसादाच्या मंदिरापासून आपण ह्या कुंडांच्या अलीकडून अलीकडून या बाजूनं या म-, या बाजूला किंवा या उगमाच्या मंदिरापर्यंत, इथं उगमाचं मंदिर आहे, तर या उगमाच्या म-, इथं उदम उगमाचं मंदिर आहे, तर या उगमाच्या मंदिरापर्यंत आपण जायचंय, फिरून वगैरे प्रदक्षिणा वगैरे करायची. तर एकंदरीत अशा प्रकारचा हा उत्तर तट दक्षिण तटाचा इथला विषय म-, मैयाच्या मंदिरातला. तर आपण आता बरोबर दक्षिण तटाला न जाता उत्तर तटावरून आपण इकडं आता मैयाचं दर्शन वगैरे करणार आहे. इथे कुंडामध्ये जाऊन ते जे शं-, शंकरजींवर पाणी वगैरे जल वगैरे अर्पण करणार आहे. त्याच्यानंतर मागे आपण रामघाटला वगैरे जाऊन मग आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी जाणार आहे. आणि तिथला जो कल्याण आश्रम आहे तो सुद्धा आपण बघणार आहे, कारण ते सुद्धा आश्रम अगदी भव्य दिव्य आणि बघण्यासारखा आश्रम आहे. तर आता कुंडामध्ये जाऊ, तिथे शिवजींवर जल अर्पण करून मग आपण पुन्हा मागे जाणार आहे. तर ते सुद्धा आपण शिवजींपर्यंत जाणार आहे, त्याच्या पुढे जाणं म्हणजे उल्लंघन होऊ शकतं. तर असं हे मैयाचं कुंड ज्याच्या अलीकडून आपण थांबतोय थांबतोय आणि उत्तर तटावरूनच आपण आता आजचा दिवस संपवतोय. उद्या आपण उत्तर तट आणि मायकी बगियाचं दर्शन वगैरे करून दक्षिण तटाकडे मग आपण जाणार आहे. तर ही सर्वात मोठी काळजी इथं घेण्याची गरज आहे. उत्तर तट कुठे दक्षिण तट कुठे जर आपल्याला कळत नसेल तर इथं आल्यानंतर जे प्रॉपरचे लोक आहेत किंवा मंदिरामध्ये जे पुजारी वगैरे तुम्हाला दिसतील, जर कोणी परिक्रमावासी बघत असेल तर मी सांगतोय, जे कोणी आपल्याला इथले पुजारी वगैरे दिसतील किंवा जे लोक आपल्याला इथले वाटतात मंदिरात, तर त्यांना विचारून घेणं गरजेचं आहे की नेमकं आपल्याला जायचं कुठपर्यंत आहे, आपल्या सीमा उल्लंघन कुठपर्यंत होणार नाही. तर ही सर्व गोष्ट आहे. आता आपण कुंडामध्ये मैयाचं दर्शन वगैरे करून शिवजींवर पाणी वगैरे अर्पण करून पुन्हा मागं फिरतोय मग इथून. नर्मदा मैयाचं हे उगमाचं मंदिर आहे आणि याच्या पुढच्या बाजूला ही एक गोष्ट आपल्याला दिसते की येथे हत्ती आहे आणि या हत्तीवर जी मूर्ती आहे त्या मूर्तीला शिर नाही. इकडं पण अगदी तसंच आहे, पण इथं असं म्हटलं जातं की जो या हत्तीच्या मधून बाहेर निघेल तो म्हणजे पुण्यवान माणूस आहे आणि जो निघणार नाही तो पापी माणूस आहे असं म्हटलं जातं. आता नेमकी गोष्ट खरी काय ते आपल्याला पण माहित नाही, पण असं मान इथे अशी मान्यता इथली की निघू शकतो तोच खरा म्हणजे तो पुण्यवान असतो किंवा जो पापी माणूस असतो तो निघत नाही. मला असं वाटतं म्हणजे जे आपल्याला आपण याच्यामध्ये पण बघतो नाही का, म्हणजे आपण जेव्हा आपल्या महाराष्ट्रामध्ये इगतपुरीमध्ये जे मला आता गाव आठवाना जिथे, थांबा मला गाव आठवू द्या. हां, तर टाकेदमध्ये जी जटायूची समाधी किंवा जटायूचं मंदिर आहे तिथं पण जे शिवलिंगाचं जे लिंग आहे ते पाण्या म्हणजे मध्ये त्या रांजणात असतं खाली, आणि जो कोणी हात घालून काढेल त्याच्या इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. पण मला असं वाटतं की ह्या सर्व एक फिजिकल विषयाचा आहे, कारण अनेक पुण्यवान माणूस असू शकतो जो तब्येतवान असू शकतो जो इथून निघणार नाही, किंवा अनेक पुण्यवान माणूस असा असू शकतो जो उंचीनं कमी आहे, जो आखाड असू शकतो, तर आखूड माणूस असू शकतो जो हात खाली पोहोचू शकत नाही. तर या सर्व गोष्टी असू शकतात ना, की एखादा पुण्यवान जर हाताने जर त्याची लांबी कमी असेल तर तो नाही काढू शकत, किंवा जर एखादा पुण्यवान असेल त्याची तब्येत चांगली असेल तर तो पण इथं घुसू नाही शकत. याच्याच इक्वल तुम्ही उलटं घ्या, जो जाडा असेल पण ते जो बारीक असेल पण पापी असेल, किंवा जो लांबलचक असेल पण लांबलचक असून पापी असेल तर तो पण काढू शकतो, किंवा त्याच्या इच्छा पूर्ण होऊ शकते. असं काय नाही, जे असेल ते असेल, ज्याची त्याची धारणा असते, आपला विषय नाही. पण अशा या मंदिरातून आता आपण बाहेर आलो, तिथं पण जर बघितलं तर पुढच्या बाजूला इथं लाईन दिसेल बघा आपल्याला. ही सुद्धा लाईन तीच गोष्ट दाखवते की आपल्याला दक्षिण तटावर जायचं नाहीये, उत्तर तटावर थांबायचं वगैरे, ह्या सर्व गोष्टी आहेत. तर अशा प्रकारचं आपण मंदिरात दर्शन केलंय, परंतु आपल्या आपल्या चपला हरवलेल्या आहेत आता. तर बघू आपल्या चपला इकडे कुठे ठेवले, उचलून नेलंय, कुठे फेकून दिलंय माहित नाही. बघू आता शोध वगैरे घेऊ, मग पुढे निघू.
दस रुपये दे दीजिए.
जी दोनों के दस. जी बाबाजी, कोई बात नाही. तर त्यांनी तिकडून उचलून आणून इथं आणून ठेवलेले आहेत व्यवस्थित. पंचे दहा रुपये द्यास सांगितलं, ठीक आहे, काही गोष्ट नाही, आपण देऊन टाकू, कारण आपली चूक आहे, आपण पलीकडे नेऊन ठेवले होते उगाच, आणि त्याच्यामुळं ते इकडे घेऊन आलेत इलिगल. ओके बाबाजी, तर नर्मदे हर. तर असा एकंदरीत विषय हा. आपण तिथं चपला काढायला नको होते पण आपण काढल्यात, ते आता घेऊन आलेत. आणि कुठेही नॉर्मली आपण चपला स्वतः नेऊन ठेवल्या तरी पैसे घेतात, तिथं त्यांनी त्यांच्या हाताने उचलून आणल्या, तिकडे ठेवल्यात व्यवस्थित. मग आपण आपले दहा रुपये फाईन किंवा मग जी त्यांची दक्षिणा असेल ती मागितली, it's all right. तर अशा प्रकारचा हा सर्व अमरकंटकचा एरिया आहे. ओंकारेश्वर तोंडात येत आहे, उत्तर तटाच्या ऐवजी दक्षिण तट तोंडात येत आहे. आता मला असं वाटतंय लवकरच म्हणजे काय म्हणतोय आपण, परिक्रमा उत्तरार्धामध्ये असल्यामुळे थोडी एक्साइटमेंट वाढलेली असं मला वाटतंय. अमरकंटकच्या जागेवर आता ओंकारेश्वरच कायम तोंडात येते, आणि बोलताना पण बऱ्याचदा मी उत्तर तटाच्या ऐवजी दक्षिण तटात बऱ्याचदा म्हणत होतो या तटाला. तर अशा प्रकारचं हे कोटीतीर्थ घाट, इथं सुद्धा मैयाचं पाणी बाहेर येत आहे, आपण जे बघितलं जल. आणि इथून आता आपण दर्शन वगैरे करून पुन्हा आश्रमात चाललेलो आहे. आपण नर्मदा मैयाचा जो उगमाचं, जसं आपण आपल्याकडे बघतो कुशावर्त, त्याप्रमाणे इथं कुंड आहे मैयाचं जे पुढं आलेलं आहे. आणि पण आपण जसं ब्रह्मगिरीवर मुख्य उगम आहे, त्याप्रमाणे मायकी बगियाचा मुख्य उगम जिथून आपण तट परिवर्तन करणार आहे. तर मायकी बगियाला आपण उद्या जाणार आहे आणि तिथून तसाच तट परिवर्तन करून पुढे निघणार आहे. कारण मायकी बगिया इथून जवळ दीड ते दोन किलोमीटर आहे. पुन्हा पुढे जायचं, पुन्हा मागे मागे यायचं, एवढं करण्यापेक्षा आपण इथंच थांबणार आहे. आणि उद्या सरळ मग आपल्या रोड रोडने डायरेक्ट मायकी बगिया, मायकी बगियावरून तट परिवर्तन करून आपल्या दक्षिण तटाने ओंकारेश्वरकडे आपण ओंकारेश्वरकडे आपण निघणार आहे. आणि मी अगोदर सांगितलं की एवढी खतरनाक थंडी इथं आणि त्या आश्रमात सुद्धा एवढी भयानक थंडी वाजत होती दुपारी सुद्धा, भर दुपारी म्हणजे नॉर्मली आपल्याकडं जेवढी थंडी मला असं वाटते सकाळची किंवा रात्री सकाळच्या पिरियडमध्ये असते तेवढी थंडी तर दुपारी वाजते. आणि रात्रीची थंडी विचारूच नका, कारण अगदी बोटं वगैरे हात पूर्ण बधीर होऊन जातात. पार जिथून म्हणजे कान उघडे राहिले तर कान बधीर होऊन जातात, नाक उदं उघडं राहिलं तर नाकातून जी थंड हवामध्ये जात असते नाक बधीर होऊन जातं आणि नाकाने पूर्ण श्वास घेताच येत नाही, कारण एवढं खतरनाक नाकाची हाल होऊन जाते. आपल्याला तोंडाने सुद्धा श्वास घ्यावा लागतो, पाय वगैरे सगळ्या गोष्टी बधीर होत असतात, एवढी सकाळची खतरनाक थंडी असते. म्हणून आपण जवळजवळ ह्या पिरियडमध्ये सात वाजता आठ वाजता निघतोय. आज आपण जवळजवळ साडेआठ वाजता निघलोय. उद्या आपण माहीत नाही आपण किती वाजता निघू, पण शक्यतो निवांतच निघण्याचा प्रयत्न करू, कारण पुढचे सात आठ दिवस फक्त आपल्याला थंडी जास्त फेस करावी लागणार आहे. जेव्हा आपण दिंडोरी मंडला तिथून बाहेर पडू तिथून परत पुन्हा थंडी कमी होत असते. तर एकंदरीत असा हा विषय. अमरकंटकमध्ये आपण खूप दिवसापासून असं बघत होतो की यार अमरकंटक जायचं आहे, अमरकंटक जायचं आहे. तर आपण अमरकंटकमध्ये पोहोचलेलो आहे. आपण अमरकंटकचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. इथून खाली एक रामघाट म्हणून आहे आणि रामघाट एक म्हणजे एक घाट आहे जिथं मैयाला जाण्याकरता पायऱ्या वगैरे असं सुंदर गोष्ट आहे. तर बघू आपल्याला जर वेळ असला आपण तिथे पण जाऊ, नसला तरी असं काही विशेष तिथली गोष्ट अशी नाही, फक्त घाट बनवलेलं त्याला रामघाट असं नाव दिलेलं आहे, असं एका परिक्रमावासीने आपल्याला सांगितलं. तर बघू असं अमरकंटक आणि महत्त्वाचं ठिकाण म्हणजे मैयाचं उगमस्थान, त्याचं आपण दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आणि दर्शन वगैरे करून आता आपण पुन्हा आपल्या आश्रमाकडे निघलेलो आहोत, कल्याण आश्रम, जिथे परिक्रमावासियांची व्यवस्थित सोय, अगदी आपण गाद्या वगैरे लावून आपल्या ब्लँकेट वगैरे रगी बिगी सगळं सेट करून आलेलो आहे. दुपारी झोपा पण काढून आलेलो आहे आणि आता पुन्हा तिथं जाणार आहे आपण. दुपारचं जेवण पण एकदा डबल तिथं केलेलं आहे. पहिलं आपण दमगडला गेलो, त्याच्यानंतर दुपारचं जेवण केलेलं आहे, संध्याकाळचा चहा पण आपण तिथून पिऊन आलेलो आहे. तर आता बघू, आता आपण आश्रमाकडे जाऊ आणि आश्रमाकडे जाऊन पुन्हा विश्रांती वगैरे थोडीशी करू, कारण विश्रांती गरजेची आहे आपल्याला. पुढं परत धावपळ आहे, मागची पण धावपळ होती आणि मध्ये मध्ये आपण विश्रांती करत असतो. तर आज आपण पूर्ण विश्रांती केलेली आहे. दिवसभर थोडीशी सकाळी जंगलातून प्रवास केला तेवढा थोडासा थकवा, पण त्याच्यानंतर विश्रांती वगैरे आपण केलेली आहे. अजून आपण गेल्यानंतर विश्रांती वगैरे करूनच मग उद्या पुढच्या प्रवासाला निघणार आहे. तर आता आपण बघू रामघाटला जर जाणं शक्य झालं तर रामघाटला जाऊ किंवा थेट आपल्या विश्रांतीच्या ठिकाणी कल्याण आश्रमला जाऊ.